अरे लवकर द्या, लवकर द्या, अरे लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या. या सरकारचं करायचं काय? लवकर द्या, लवकर द्या. सर्वप्रथम मागच्याच महिन्यात आमचा एक सांगलीतील दुर्दैवी कंत्राटदार तरुण अभियंता हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. आपण बघताय त्याचा पुतळा इथं आहे. म्हणजे साक्षात यमाच्या रूपाने महाराष्ट्र शासन उभं आहे का काय असं आम्हाला इथं वाटायला लागलं आहे. सर्व कंत्राटदारांची अवस्था, मानसिक अवस्था, आर्थिक अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झालेले आहेत. आम्हाला नुसतं सांगण्यात येतं की ही फाईल मंजूर झाली, ती फाईल मंजूर झाली, ती फाईल कुठे आहे तीच आम्हाला कळत नाही. खाली विचारलं तर म्हणजे अजून काय आलेले नाही आहे. त्यामुळे इथं कसली फाईल आणि कसलं काय, हा म्हणजे बोलायचीच करीन बोलायचाच भाग अशा प्रकारचं इथं चाललेलं वल्गना चाललेलं आहे. आपण इथं बघताय अख्ख्या महाराष्ट्रात आज म्हणजे ऐतिहासिक आंदोलन चालू आहे. भर पावसात आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं उभे आहेत. गेले तास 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 झाला अख्ख्या पुणे जिल्ह्यातनं मावळ असेल, खेड असेल, काय जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातली एकोणनव्वद हजार कोटीची थकबाकी आहे.
किती थकबाकी आहे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांची? किती थकबाकी आहे सगळ्यांची? बर.
हा म्हणजे स्पष्ट अंदाज आहे सर्व विभागात, म्हणजे पीडब्ल्यूडी असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जलसंपदा असेल, पाणी जिल्हा परिषद ग्रामविकास असेल, अशा प्रकारची शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा भावनांचा खेळ त्यांनी त्वरित संपवावा. लवकरात लवकर निदान पन्नास टक्के तरी निधीची तरतूद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
दरवर्षी बजेटमध्ये काही हजार कोटीची ब- तरतूद लाडकी बहिणीसाठी केलेली आहे आणि हा सगळा पैसा जो विकास कामाचा पैसा आहे, पीडब्ल्यू डी खात्याचा पैसा हा लाडकी बहिणीसाठी वळवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला मिळणाऱ्या पैशावरती त्याचा परिणाम होत आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला पैसे कामं करून सुद्धा पैसे मिळत नाही आहे. आमच्या एका तरुण कॉन्ट्रॅक्टरने मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि आमच्या का- महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आत्मद आत्मदहन आंदोलन सुद्धा अ, झालेलं आहे आता. आणि आ- सरकार किती बळी कॉन्ट्रॅक्टरचे घेण्याच्या विचारात आहे याचा सरकारने विचार करायला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्टरचे पेंडिंग असलेली बिलं त्वरित अदा करण्यात आली पाहिजे. आता कॉन्ट्रॅक्टरला घरचं राशन भरणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, याची दखल सरकारने घ्यायला पाहिजे आणि त्वरित पैशाची गरज आहे कॉन्ट्रॅक्टरला, त्वरित पैसे अदा केले गेले पाहिजेत. ही आमची सगळ्या सरकारला, सगळ्या कॉन्ट्रॅक्टरची महाराष्ट्राच्या नम्र विनंती आहे.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसनं अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कोणाचा एक रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसेच नसतील विकास कामाकरता तर तुमच्या बरोबर तुम्ही सर आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी बनवून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारला मागणी करतो.